नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया प्रियकरांनीच केला प्रियसीचा घात पुरावे नष्ट करत गाठले थेट अलिदाबाद अनोळखी व्यक्तीच्या कुणाला फुटली वाचा लव इन रिलेशनशिप मधून घडली घटना स्थानिक गुन्हे शाखा औंढा नागनाथ पोलिसांनी केली दमदार कामगिरी हिंगोली आंडा नागनाथ तालुक्यातील नागेश्वाडी शिवारात एका अनोळखी तरुणीचा मृतदेह आढळून आला होता सदर प्रकरणात तिचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाल्याने खुनाचा गुन्हा दाखल झाला होता अनोळखी युवतीची ओळख पटवण्याचे आवाहन पोलिसांसमोर उभे टाकले असताना सुतावरून स्वर्गगाठीत पोलिसांनी या खुनाचा छडा लावून आरोपीला जेरबंद केलं याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली माहिती अशी की चोवीस डिसेंबर रोजी औंढा नागनाथ तालुक्यातील नागेश्वडी शिवारात मसोबा मंदिराच्या पाठीमागे जंगल परिसरात पंचवीस ते तीस वर्षीय वयोगटातील अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला या मृतदेहाच्या अंगावर जखमा व तोंडून रक्त आल्याचे दिसून आल्याने हा खुनाचा प्रकार असावा अशी शक्यता त्या दृष्टीने हा गुन्हा उघड करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा व नागनाथ पोलिसांना सूचना दिल्या होत्या यासाठी गुन्हे शाखेचे तीन व औंढा नागनाथ ठाण्याचे दोन असे एकूण पाच वेगवेगळे पथक करून तपास समांतर पद्धतीने करण्यात आला या पथकाने घटनास्थळावरील पुरावे व सायबर तंत्रज्ञानाची मदत घेऊन बारकाईने अभ्यास केला गेला मृतदेहापासून काही अंतरावर एक बॅग मिळून आली त्यामध्ये डीमार्टचे बिल आढळून आले त्यावरून पथकाने तपास सुरू केला असता अलका बाजीराव बेंद्रे वयवर्ष एकोणतीस रणार सदाफुले वस्ती जामखेड जिल्हा अहिल्यानगर अहमदनगर ही असल्याचे निष्पन्न झाले त्यावरून पथकाने अधिक माहिती घेतली असता अलकाचे श्रीकांत पिलनवार राहणार मुखेड तालुका मुदखेड जिल्हा नांदेड याच्यासोबत मागील नऊ महिन्यांपासून लव्ह इन रिलेशनशिपमधून प्रेमसंबंध असल्याचे निदर्शनास आले त्यावरून त्यांच्यात वाद सुरू होता श्रीकांतने छत्रपती संभाजीनगर येथील लाडगाव येथील किरायाच्या घरामध्ये तेवीस डिसेंबरला मध्यरात्री अलकाचा गळा दाबून खून केल्यानंतर तिचा मृतदेह नष्ट करण्याच्या उद्देशाने बॅगमध्ये मृतदेह टाकून जालना येथे जाण्याचे नियोजन केलं गेलं त्याला एक खाजगी वाहन औंढा नागनाथ पर्यंत जात असल्याचे कळाल्यावरून त्याने जालना येथे न थांबता तो थेट औंढा नागनाथ येथे पोहोचला बस स्थानकावर उतरल्यानंतर मृतदेह घेऊन मसुबा मंदिराच्या पाठीमागे हा मृतदेह फेकून तो आंध्र प्रदेशातील अलिदाबाद येथे आपल्या नातेवाईकांकडे निघून गेला या खुनाचा उलगडा झाल्यानंतर पोलिसांच्या पथकाने त्याला आलिदाबाद येथून ताब्यात घेतलं ही कामगिरी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील औंढा राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व औंढा नागनाथ ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने कपिल आगलावे माधव जिवारे यांच्यासह कोंडिबा मगरे पांडुरंग राठोड गजानन पोकळे विक्रम कुंदनानी निरंजन नलवार किशोर ताकडे आकाश टापरे दत्ता नागरे किशोर सावंत विठ्ठल काळे विशाल खंडागळे हरिभाऊ गुंजकर नरेंद्र सावळे मंदार शेख इम्रान सिद्दीकी इकबाल शेख यांनी घटनेचा छडा लावून भूमिका बजावत अखेर आरोपीला जेरबंद केलं राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल साठी प्रतिनिधी रवी कुंटे बिरो रिपोर्ट आमडा नागनाथ हिंगोली ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच लाइक आणि शेअर करा